देशाचा विकास घडवून आणायचा असेल तर महिलांचा विकास महत्त्वाचा आहे. माझी लाडकी बहीण योजनेतून महिलांना दरमहा एक हजार पाचशे रुपये, तर गोरगरीब घरातील मुलीनं शिकून मोठं व्हावं यासाठी मुलींना मोफत शिक्षणही चालू केलं. लेक लाडकी योजना आणि महिलांना एस टीचं हाफ तिकीटही सुरू केलं. आणि आता Maharashtra तील पन्नास लाख महिलांना लखपती दिदी बनवण्याचं देवेंद्रजींचं स्वप्न आहे. आपला बळीराजा सुजलाम सुफलाम व्हावा यासाठी शेतकऱ्यांना मोफत वीज दिली. अवकाळीमुळे कापूस, सोयाबीनचं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपयांचं अनुदान देत आपलं पालन पोषण करणाऱ्या बळीराजाला सुजलाम सुफलाम करण्याचा हा आपला देवाभाऊंचा प्रयत्न. समाजातील प्रत्येक घटकाचा विकास व्हावा, बळीराजापासून वयोवृद्धांपर्यंत सर्व सुखसमाधानाने राहावेत यासाठी देवाभाऊ मेहनत करतात. ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेत वयोश्री योजना तर त्यांना निश्चित देवदर्शनासाठी मोफत तीर्थक्षेत्र योजना देखील आणली आहे. हे आहेत आपले देवाभाऊ, समाजातील प्रत्येकालाच उज्ज्वल भविष्याकडे सोबत घेऊन चालणारे देवाभाऊ.